स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत खालापूर विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे हे किंगमेकर ठरले का, असा प्रश्न सध्या समोर आलाय. संकेत भासे यांनी सुरुवातीपासून कर्जत शहरात आपली राजकीय फील्डिंग लावली होती. मतांची जुळवाजुळव करण्यासाठी महायुतीचे दिग्गज नेते कर्जत शहराचा कानाकोपरा पिंजून काढत होते. एक एक मत आमदार थोरवेंसाठी गोळा करत 1390 मतांची आघाडी घेत थोरवे कर्जत शहरात विरोधकांच्या पुढे राहिल्याचं चित्र आहे. त्यामुळे संकेत भासे आणि त्यांची महायुतीची टीम विजयी उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विजयात किंगमेकर ठरली म्हणायला हरकत नाही. विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकालही हाती आला. कर्जत विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित निकाल हाती येणार अशी चर्चा होती. मात्र महेंद्र थोरवे यांनीच दुसऱ्यांदा आपला विजय खेचून आणला. दरम्यान ग्रामीण भागात फारसं यश मिळवू न शकलेल्या थोरवे यांना दोन्ही तालुक्याच्या शहरात झालेलं मतदान विजयाची नांदी ठरली. सध्या कर्जत नगरपालिका हद्दीतील शहरात थोरवे यांना झालेलं मतदान हेही विजयाचं गणित बनलं आहे. कर्जत शहर ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी संजय मोहिते हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत शिंदे गटात सामील झाले होते. यासाठी माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांची राजकीय खेळी यामध्ये कामी आली. संकेत भासे आणि आमदार थोरवे यांचे मामा भाच्याचे नाते आहे. त्यामुळे भाचा म्हणून संकेत भासे यांनी कर्जत शहराची मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली होती. राजकीय घडामोडी घडवून आणण्यात पडद्यामागील महत्त्वाची भूमिका संकेत भासे यांनी सांभाळली. त्यासोबत महायुतीचे घटक पक्ष असलेले दिग्गज नेते बीजेपीचे सुनील गोगटे, दीपक बेहेरे, राजेश लाड, शरद लाड, तानाजी चव्हाण, विजय जिनगारे, अशोक ओसवाल, स्वामिनी मांजरे यांनी त्यांना साथ दिली. त्यासोबत आरपीआयचे राहुल डाळिंबकर, अरविंद मोरे, दीपक मोरे, सुनील सोनावणे, राहुल गायकवाड, वैशाली भोसले यांनी देखील तेवढीच मोलाची साथ दिली. शिवसेनेचे संकेत भासे यांच्या खांद्याला खांदा लावून निवडणुकीत झोकून दिलेले अभिषेक सुर्वे, संजय मोहिते, नदीम खान, वैभव सुरवकर, सुदेश देवघरे, प्रदीप वायकर, प्रसाद डेरवणकर यांनी आपला गड आणखीन मजबूत करत विरोधकांना सुरुंग लावण्याचं काम केलं. अखेर कर्जत शहरात एकूण 19,443 मतांपैकी आमदार महेंद्र थोरवे यांना 7,996 मतं मिळाली. तर महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात 4,821 एवढी मतं मिळवून तिसऱ्या स्थानी समाधान मानावं लागलं. यावेळी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी 6,606 मतं मिळवून दुसऱ्या क्रमांकावर आपली बाजी मारली होती. मात्र 1,390 मतांची आघाडी मिळवून थोरवे पुढे राहिल्यानं त्यांना या मतांचा फायदा पुढील मतमोजणीवेळी कामी आला आणि शहरातून थोरवे यांनी आपला विजय संपादन केला. माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड हे देखील पडद्यामागून आपली सूत्र हलवत राहिल्यानं थोरवे यांच्या विजयात खारीचा वाटा त्यांनी उचलला. एकूणच आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे ॲडव्होकेट संकेत भासे आणि त्यांची टीम कर्जत शहरात किंगमेकर ठरली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.